शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आहोत डोंबिवली येथे ढोकळेज टेस्ट सिरीज हे डोंबिवलीतलं प्रथम असं केंद्र असलेलं सेंटर आणि आज अविलक्षणीय असा क्षण आपण साजरा करतोय. सर्व वरिष्ठ नागरिक आज डोंबिवलीमध्ये इथे हजर होती आणि या वरिष्ठ नागरिकांचा एक मोठा असा मंच उभा राहतो आहे. सामाजिक अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघ आपल्या डोंबिवलीमध्ये स्थापन झाला आणि त्याचं अध्यक्षपद आपल्या सर्व डोंबिवलीचे लाडके असलेले सर म्हणजे ढोकळे सरांना अध्यक्षपद भूषित झालेलं आहे. त्याच प्रसंगी इथे बदाने सर, श्रीधरी शिंदे साहेब आणि जांभळे साहेब यांनी उपस्थिती दिली. हे राष्ट्रीय स्तरावर काम करतात. आज सर, ढोकळे सर, कसं वाटतंय हा कार्यक्रम आज विलक्षणीय डोंबिवलीवर साजरा होतोय?
मला अतिशय आनंद वाटतो आणि मला अभिमान वाटतो की डोंबिवलीकरांना हा माझी अपॉइंटमेंट जी झाली ती डोंबिवलीकराची झालेली आहे आणि RM भट्टचा मी अत्यंत ऋणी आहे की ज्या RM भट्टांनी ज्येष्ठ नागरिक चळवळच सुरू केलेली आहे आणि बदाने सरांनी माझ्यावर विश्वास टाकून मला हे पद दिलेलं आहे आणि ते जे भाषणातून बोलले ते सगळं आम्ही इथं केशवरावाच्या मदतीनं करणार आहोत. आम्ही अधिवेशन घेणार आहोत हे मी इथं जाहीर करतो, कारण बरेचसे परिवार माझ्याशी जोडलेले आहेत. आमचा आत्रेकट्टा सगळ्यात महत्त्वाचा आहे, सगळे कार्यकर्ते असतात. त्या दृष्टिकोनातून नक्की आपण काम करू. आणि मी आज अतिशय आनंदी आहे, कारण आज माझ्या लग्नाचा 49वा वाढदिवस होता. जास्त आभार मानतो ते रोहिणीचे मानतो, कारण रोहिणी ही नॅशनल चॅम्पियन आहे स्पोर्ट्समध्ये, म्हणून ती नेहमी स्पोर्ट्सची पॉझिटिव्हली घेते आणि त्या पद्धतीने विचार करता रोहिणीची साथ मला अतिशय आहे.
आज हा विलक्षणीय क्षण डोंबिवलीचा एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. अध्यक्षपद आपल्या ढोकळे सरांना मिळालंय. एक पत्नी या नात्याने आपल्याला काय वाटतंय?
पहिल्यांदा म्हणजे मी त्यांचं अभिनंदन करते की एवढ्या मोठ्या पोस्टवर त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांनी हे काम मनापासून करावं ही माझी मनापासूनची इच्छा आहे. तर त्यांना त्याच्याबद्दल मी शुभेच्छा देते आणि तुम्हा सर्वांचे आभार मानते की तुम्ही सर्वांनी आम्हाला मोठं केलं.
धन्यवाद. आज शेकडो शेकडो वरिष्ठ नागरिक या संघटनेत जोडले गेलेत.
त्यांना साथ.
आज अत्रे कट्टा या सर्व साथ देणारा असा कट्टा आहे. अत्रे कट्ट्याच्या काही प्रतिनिधी इथे उपलब्ध आहेत, त्यांना मी विनंती करतो की तुम्हाला आज काय वाटतंय सरांबद्दल, की आज जो क्षण आहे त्याबद्दल पण थोडं.
ढोकळे सरांबरोबर बोलायचं म्हणजे सुरुवातीला त्यांनी आत्रे कट्टा सुरू केला आमच्या भातशाला ग्राउंडवर. तर बरेच लोक, जवळजवळ रोज 50 लोक त्या ठिकाणी जमावतात. सकाळी सकाळी आम्ही <clears throat> yoga वगैरे करतो आणि टाळ्या वाजवतो, 400 टाळ्या वाजवतो. आरोग्याचं हे फार चांगलं लक्षण आहे आणि त्या टाळ्या वाजवून आपलं आरोग्य कसं सुधारतं हे प्रत्येकाचा अनुभव येतो. आणि नंतर राष्ट्रगीत होते, ग्राउंडमधला प्रत्येक खेळाडू पण उभा राहतो आणि राष्ट्रगीताचा सन्मान करतो. हे एक नवीन उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे आत्रे कट्टावर. त्यामुळे सरांचं फार कौतुक वाटते मला, त्यांनी एवढं कमी वेळामध्ये एवढं मोठं यश मिळवलं.
आणि आपल्या बरोबर एक व्यक्तिमत्व आहे, ते नेहमी त्यांच्या बरोबर एक भावासारखे उभे असतात, ते म्हणजे आपल्या डोंबिवलीचे शिक्षण महर्षी भोईर साहेब. मी साहेबांना विचारतो की आज तुमचे मित्र एका उच्च पदावर जात आहेत आणि एक मोठा असा संघ उभा राहणार आहे, शेकडो, येणाऱ्या काळात लाखो इथे जमा होतील, पूर्ण जिल्ह्यातली, पुऱ्या महाराष्ट्रातले लोक एकत्र येतील. हा कट्ट्यावरती तुम्ही जोडले गेले, तर सर काही तुमचा अनुभव आहे?
मला त्यांना दिलेली जी नियुक्ती आहे
बदाने सर, बदाने सरांचं
बदाने सरांनी, ज्याला आवड असते त्याची निवड होते. कर्तृत्व, वक्तृत्व आणि नेतृत्व ज्याला मिळतो तो कार्य करू शकतो आणि ती ताकद ढोकळे सरांच्या माझ्या मित्रामध्ये आहे. ते माझे 5 वर्षांनी मोठे आहेत, मी लहान आहे, मी त्याला मोठा भाऊ मानतो. आणि हे कार्यक्रम, हे ज्या ज्या समस्या आहेत, आम्ही परवाच पवार साहेबांकडे गेलो होतो विष्णुनगर पोलीस स्टेशनला, त्यांनी प्रत्यक्ष घडलेली घटना आम्हाला टीव्हीवर दाखवली. मी त्याच्या बिझी असल्या कारणाने कदाचित मी येऊ शकणार नाही, पण तुमच्या कार्याला शुभेच्छा आहेत, ढोकळे सरांना शुभेच्छा आहेत. आणि हा कार्य केवळ डोंबिवलीपुरता मर्यादित नाही, महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, भारताच्या पर्यंत मर्यादित नाही, संपूर्ण विश्वामध्ये नेण्याचं काम ही डोंबिवली शहर या सगळ्यांच्या मदतीने हे आमच्या ताई आहेत, संध्याताई आहेत, गायत्री परिवार हे सुद्धा आमच्या बरोबर असतात, त्यांनी सुद्धा.
धन्यवाद. आणि मी आज इथे फार म्हणजे राष्ट्रीय स्तरावर जे व्यक्तिमत्व काम करतात असे आपले अध्यक्ष महोदय इथे उपस्थित आहेत. सर, आज आपण डोंबिवलीवर जो विश्वास दाखवलाय आणि आपल्या या नियुक्तीबद्दल आपलं एक मनोगत व्यक्त करावं.
डोंबिवली हे ज्येष्ठ नागरिकांचं तीर्थक्षेत्र आम्ही समजतो, कारण या ठिकाणी डॉक्टर राधाकृष्ण भट यांनी अतिशय चांगल्या तऱ्हेनं विचार करून या बुद्धिवादी माणसानं संघ उभा केला. या एक संघ एक झाड लावलं, परंतु हजारो झाडं या देशामध्ये उभी राहिली. 30 लाख ज्येष्ठ नागरिक एकत्र येणं ही सोपी गोष्ट नाही. डोंबिवलीचे फक्त 30 लोक होते, पण त्यांनी 30 लाख रुपये, 30 लाख लोक झाले, हे विशेष. आणि म्हणून तुमच्या साऱ्या डोंबिवलीकरांना मी धन्यवाद देतो. असंच काम पुढे चालू ठेवा आणि आदेश वगैरे द्या. आणि आपले जे आहे त्यांना मी चांगलं ओळखतो आणि त्यांना अगोदरपासूनच माझी त्यांची माहिती होती, कारण ते महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बँकेमध्ये होते. महाराष्ट्र स्टेट बँक तिथे माझे मेवणे पण होते, त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. तेव्हा मी त्यांच्याकडे जाऊन आलो आहे. येस बँकच्या अतिशय चांगलं काम ते करतायत आणि याच्यापुढे त्यांनी चांगलं करावं. म्हणजे उद्या या देशामध्ये आयस्कॉनचे उपाध्यक्ष होण्याची पात्रता याच्यामध्ये आहे.
आज आपण हा आनंद उत्सव डोंबिवलीमध्ये पाहत आहे. आज हजारो आज वरिष्ठ नागरिक या संघावर जोडले जात आहेत. इथे भरपूरशा महिलाही उपस्थित आहेत. मी महिलांना थोडक्यात विचारू इच्छितो, आजचा क्षण तुम्हाला काय वाटतं?
आजचा क्षण फार आनंदाचा आहे. आमच्या पंखामध्ये बळ आल्यासारखं वाटलं. कधी कधी तरुण मंडळी असेल त्यांना सुद्धा आळस येतो, पण इथे आल्यावर लक्षात आलं की इथे असे जण आहेत की त्यांच्याकडून काय काय शिकलं पाहिजे आणि उंच उंच भरारी केली पाहिजे. त्याला वयाची अट नाही, फक्त मनाची शक्ती पाहिजे. आणि ती अध्यापकातूनच मिळते. धन्यवाद.
आज खूप मोठा असा हा ज्येष्ठ नागरिकांचा उत्सव आपण पाहतोय. सर्व ज्येष्ठ नागरिक आज इथे उपस्थित आहेत. वेगवेगळ्या स्तरात, वेगवेगळ्या विशिष्ट अशा संघात, विविध संस्थांमध्ये सामाजिक कार्यात काम करणारे लोक, त्याचबरोबर नुसते 60 वर्षावरीलच नाही तर काही तरुणही इथे उपस्थित आहेत की ज्यांना आज कुठेतरी याची गरज वाटते की आमच्या येणाऱ्या काळात काय, तर हा भविष्याचा प्रश्न घेऊन मी डॉक्टर अमित दुखंडे, प्रतिनिधी, प्रकट महाराष्ट्र.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.